अज्ञात वाहनाच्या धडकेत दुचाकीस्वार तरुण ठार झाल्याची घटना अहिल्यानगर शहरातील केडगावमधील रंगोली हॉटेल चौकात घडली आहे. नगर पुणे महामार्गावर केडगाव उपनगरात रंगोली हॉटेल चौकात भरधाव वेगातील अज्ञात वाहनानं दुचाकीला दिलेल्या धडकेत एका तरुणाचा जागीच मृत्यू झाल्याची घटना रात्रीच्या सुमारास घडली आहे. सतीश वाघ, राहणार पिंपळगाव माळवी, तालुका नगर असं मयत तरुणाचं नाव आहे. मयत सतीश हा त्याच्या होंडा शाईन या दुचाकीवरून नगरहून केडगावकडे चालला होता. रंगोली चौकात तो भूषण नगरकडे वळण घेत असताना केडगावकडून नगरच्या दिशेनं भरधाव वेगात आलेल्या अज्ञात वाहनाने त्याच्या दुचाकीला जोराची धडक दिली. त्याच्या दुचाकीला जोराची धडक दिली, त्यामुळे सतीश रस्त्यावर पडून गंभीर जखमी झाला. अपघात होताच घटनास्थळी नागरिकांनी गर्दी केली. त्यातील काहींनी रुग्णवाहिका बोलावली तर कोतवाली पोलिसांनाही माहिती देण्यात आली. पोलिसांनी आणि काही नागरिकांनी त्या तरुणास रुग्णवाहिकेतून उपचारासाठी जिल्हा शासकीय रुग्णालयात नेलं. मात्र तेथील डॉक्टरांनी त्याला तपासून उपचारापूर्वीच मृत घोषित केलं. याबाबत कोतवाली पोलिसांनी अकस्मात मृत्यूची नोंद केली आहे. तर मयत सतीश याच्या पश्चात आई आणि एक भाऊ असा परिवार आहे. तर त्याच्या वडिलांचं सहा महिन्यांपूर्वीच निधन झालेलं आहे. Bureau report, news today twenty four, Ahilyanagar.